बहुजनांचे नेते, ओबीसीचे तारणहार श्रद्धेय श्री बाळासाहेब आंबेडकर यांना विनंती करतो की आम्हा सर्वांना मार्गदर्शन करावं. सगळ्यांनी खाली बसून घ्या, कोणी उठू नका, सगळ्यांनी खाली बसायचं. ओबीसी एकजुटीचा, ओबीसी एकजुटीचा.
उपस्थित बंधूंनो आणि भगिनींनो, आकेजींचा आपण असणारा मनोगत आपण या ठिकाणी ऐकलं. त्याच्याच बरोबर इथे असणारा वाघमारेंचं विचार आपण या ठिकाणी ऐकले. वरुण राजा हा काही थांबायला तयार नाही अशी असणारी परिस्थिती आहे. तेव्हा एका शेतकऱ्याने मला असताना सांगितलं की हा वरुण राजा जो आहे तो आमचा बदला घेतो. मी म्हटलं, बाबा कसला बदला घेतोय? तर तो म्हटला, आमच्या मनामध्ये एक आहे आणि आम्ही दुसरं करतोय. म्हटलं, मनामध्ये काय आहे? तर तो म्हणतो, मनामध्ये आम्हाला आरक्षण पाहिजे, मनामध्ये आम्हाला आरक्षण पाहिजे असं तो म्हणतोय, पण आम्ही आरक्षण विरोधकांना सत्तेवरती बसवतोय म्हणून आमचा बदला गेला जातोय अशी. मित्रो, तो नसेल ते एससीला जाईल, ट्रायबलला जाईल, मुसलमानांना जाईल, पण ज्यांनी माझी वाट लावली त्याला माझं मतदान जाणार नाही, हे खूणगाठ त्या ठिकाणी बांधली पाहिजे. कारण का ओबीसी असं म्हणत नाही की बाबा मराठा समाजाला आरक्षण देऊ नका, तो एवढंच फक्त म्हणतोय की त्याचं ताट वेगळं, माझं ताट वेगळं. पण जेव्हा ताट पळवण्याची भाषा येते त्यावेळेस आपल्या ताटा आपल्याकडे काही राहणार नाही अशी सुद्धा भीती. आणि म्हणून स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीमध्ये दोन जबाबदारी. एक जबाबदारी की स्वतःचं आरक्षण वाचवण्याची जबाबदारी, आणि दुसरी जबाबदारी हे आहे की हा देश महत्वाचा आहे, नरेंद्र मोदी हा महत्वाचा आहे.
देश हा महत्वाचा आहे, नरेंद्र मोदी हा महत्वाचा नाही. त्याला काय करायचंय ते आम्ही असताना पंतप्रधानपदी गेल्यानंतर त्याला बघता येईल अशी असणारी परिस्थिती आहे. या दोन जबाबदाऱ्या आपण पार पडाल या अपेक्षा मी बाळगतो आणि आपली सगळ्यांची रजा घेतो. जय भीम, जय ओबीसी.
धन्यवाद सर.